म्हणजे एक वादळी नाव. कोणत्याही पक्षाचा कोणताही माणूस अजितदादांबद्दल निगेटिव्ह किंवा वाईट बोलू शकत नाही. म्हणजे तो त्यांच्याबरोबर शासनातला असो किंवा विरोधी बाकावर बसलेले असो, म्हणजे एकही माणूस हे नाही सांगणार का दादानी आमचं काम नाही केलं. गेले का या तुमची कामं रायटिंगमध्ये द्या, मिटिंग लावायचं आणि त्या मिटिंगमध्ये धडाधड धडाधड होणारी कामं त्याच्याकरता दुसऱ्यांदा कधी त्यांनी बोलवलं नाही का आपण नंतर बघू, नंतर बोलू. समोरच अधिकाऱ्यांना आदेश देऊन का हे जे लोकांच्या उपयोगाचं काम आहे ते काम झालंच पाहिजे आणि ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न. म्हणजे दादांनी कधीच कोणाला, गेली 35 वर्ष बघतो कोण नेते कसे फिरवतात, कशा प्रकारे लोकांना फसवण्याचं काम करतात, परंतु दादा हे एक असे गृहस्थ होते की काँग्रेसबरोबर युतीत होते, BJP बरोबर युतीत आहेत होते, आता शिवसेनेबरोबर होते, पण ज्या पक्षाबरोबर होते तिकडे त्या पक्षाला, त्यांच्या कार्यकर्त्याला, आमदारांना, खासदारांना सढळ हस्ते नेहमीच मदत केली. आत्ताच उल्लेख झाला सूर्याच्या पैशाच्या बद्दल. MMRDA आम्ही भरत नाही, आम्ही इरिगेशनमधून देतो पैसे. हे जे आहे का पैशाकरता तुम्ही लोकांचं पाणी नाही अडवायचं. मागे साधारणतः एक 2-3 महिन्यापूर्वी ज्यावेळी नगरपालिकेच्या अगोदर इलेक्शन लागल्या त्यावेळी मी 2-3 नगरसेवक, इंडस्ट्रीचे काही लोक, व्यापारी असे गेलेले, आपल्या इकडूनची जी काही कामं होती त्याच्यामध्ये जी घरांना शास्ती लावलाय त्याच्याबद्दल, आणि नेमकं त्याच दिवशी आचारसंहिता डिक्लेअर झाली. जितेंद्रजी याचा फॉलोअप ठेवा, आपण या आचारसंहितेत काय करणार नाही, करू शकत नाही, नाही त्या बोंबाबोंब नको. आचारसंहिता संपली का आपण या आपण बसू, याच्यावर मार्ग काढू. त्यानंतर महानगरपालिकेच्या इलेक्शन लागल्या, पण त्याला क्रीडा आलं, असं सगळ्या ह्याच्यात राहिलं, ते राहूनच गेलं. म्हणजे अगदी इलेक्शनच्या 2 दिवसांनी मी अगोदर फोन केलेला विजयानंतर, त्यानंतर दादांचा फोन आला. म्हणलं दादा आता मग अभिनंदन वगैरे केलं, मग तो मानलं तुम्हाला. सगळ्या ठिकाणी धुळदाण उडत असताना तुम्ही तुमचा गड राखला. मी दादा मदत लागणार तुमची. हितेंद्रजी 100% तुम्हाला माझा स्वभाव माहिती आहे. म्हणजे कधीही त्या माणसांनी शंका घ्यायला कुणालाही जागा ठेवली नाही. ज्या ज्यावेळी गेलो, मी हे नाही बोलणार का 10 कामं नेली असतील तर 10च्या 10 झाली, पण 8-9 कामं करायचं आणि एक नियमात कसं नाही बसत, त्यामुळे आपण हे करू शकत नाही आणि त्या कामाकरता आपण परत जायचं पण नाही. म्हणजे जे होणारं काम आहे ना ते झटकन देणारा असा 35 वर्षात एकही मंत्री बघितला नाही. दुर्दैवाने लवकर गेले. खरं तर ते महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झालेले बघायला आवडलं असतं. या ताकदीचा माणूस. मी मागे एकदा गडकरी साहेब आलेले त्यावेळी बोललेलो का साहेब तुम्हाला आम्हाला 1 नंबरच्या सीटवर बघायचं आहे. तसंच अजितदादांबरोबर बद्दल सांगेल का त्यांना मुख्यमंत्री म्हणून बघायचं. तर शेवटी नियतीला जे मंजूर असते त्याच्या पलीकडे आपण काही करू शकत नाही. या प्रसंगी बहुजन विकास आघाडी, ठाकूर परिवार, ते पवार साहेब असतील, त्यांच्या पत्नी असतील, 2 मुलं असतील, त्यांचा अन्य परिवार, त्यांच्या सगळ्यांबरोबर आपण आहेत आणि देवानी त्यांना ताकद द्यावी का या संकटाला चांगल्या प्रकारे तोंड देऊन परत पूर्वीसारखं त्यांचं नाव राहो एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद.